हॅलो फ्रेंड्स, मी किरण, किरण रेसिपीमध्ये तुम्हा सर्वांचे खूप खूप स्वागत आहे. आणि आज मी तुमच्याकरता घेऊन आली आहे पालक अंडा करी. टेस्टी आहे, हेल्दी आहे, बनवायला सोपी आहे, चवीला अगदी मस्त आहे आणि अगदी घरच्या साहित्यात झटपट होते, फारसा वेळ लागत नाही. चला तर रेसिपीला सुरुवात करूया. तर सर्वप्रथम आपण एक मसाला तयार करून घेऊया. त्याकरता मी घेतले आलं, लसूण, कोथिंबीर आणि शेंगदाणे. शेंगदाणे भाजून घेतले, त्याचे साल काढले नाही आहेत. जर तुम्हाला नको असतील साल, जर काढायचे असतील तर काढू शकता. तर आता याचं आपल्याला वाटण करायचं आहे आणि एवढाच मसाला हवा आहे आपल्याला, त्यापेक्षा जास्त नाही. तर इथे बघा मी मसाला करून घेतला आहे, मस्त असा हिरवागार मसाला झालेला आहे. आता आपण बाजूला ठेवूया. आणि मी इथे घेतले आहे पालक. तर एक छोटी जुडी पालक घेतली आहे. पालक निवडून घेतली, धुवून घेतली आणि पालकचे जे कोवळे देठ असतात ना ते मी देठ घेतले. आता ही जितकी बारीक कापता येईल तितकी बारीक आपण कापून घ्यायची. तर इथे पालकसुद्धा मी मस्त अशी बारीक कापून घेतलेली आहे. ही सुद्धा आपण बाजूला ठेवूया. आणि मी इथे अंडे बॉईल केले आहेत. पाच अंडे घेतले, उकळून घेतले, थंड करून नंतर त्याचे साल काढून त्याचे तुकडे केलेत. तर चार तुकडे किंवा अख्खे अंडे ठेवले तरीही चालेल. तर आता अंडे आपण फ्राय करून घेऊया. तर गॅसवर ठेवलं एक पॅन, त्यात घातलं आहे थोडंसं बटर. बटर थोडं मेल्ट करून घ्यायचं. नंतर पॅनमध्ये आपण अंडे व्यवस्थित सेट करून घ्यायचे. गॅस मिडियम ठेवायचा आणि एक दोन एक मिनिट आपण हे अंडे एका बाजूने मस्त असे फ्राय करून घेऊया. यात मी मीठ किंवा तिखट काहीही घातलेलं नाही आहे. असेच तेलात बटरमध्ये तेलात किंवा बटरमध्ये जे तुम्हाला हवं असेल त्यात आपण हे दोन एक मिनिट आपण फ्राय करून घ्यायचे आणि आता आपण हे पलटून घेऊया. तर तुम्ही बघू शकता किती मस्त सोनेरी रंग आलाय आणि मस्त फ्राय झालेले आहेत. आता हे पलटून घेऊया आणि दुसऱ्या साईडने सुद्धा एक ते दीड मिनिट आपण याला फ्राय करून घेऊया. अगदी झटपट होणारी आणि भातासोबत चपातीसोबत अगदी मस्त लागते ही अंडा करी, पालक अंडा करी. तुम्ही नक्की एकदा ट्राय करा. तर दुसऱ्या साईडने सुद्धा ही अंडी मी फ्राय करून घेतली आहे. दीड ते दोन मिनिट गॅस मिडियम ठेवायची आणि मिडियम गॅसवर करायचं. आता हे सुद्धा आपण बाजूला ठेवूया आणि त्याच पॅनमध्ये मी परत थोडंसं घातलं आहे बटर. बटर परत थोडंसं आपण मेल्ट करून घ्यायचं आणि नंतर त्यात घालायची पालक. जी पालक आपण कापून ठेवली ती पालक आपण यात घालायची पूर्ण. गॅस थोडी वाढून घ्यायची, कारण पालेभाज्या म्हटलं की त्यात पाणी भरपूर असतं, त्यामुळे गॅस थोडी वाढून ठेवायची आणि ही पालक बटरमध्ये थोडीशी आपण परतून घेऊया एक दोन ते तीन मिनटाकरता, त्यापेक्षा जास्त नाही, म्हणजे आपल्याला थोडीशी ही ड्राय करून घ्यायची. गॅस मात्र वाढून ठेवायची. तर इथे बघू शकता पालक आपली मस्त अशी ड्राय झालेली आहे.
आणि अशीच कोरडी करायची. तर हे सुद्धा आपण बाजूला ठेवूया आणि आता भाजीला फोडणी करूया. तर तेल गरम केलं आहे आणि त्यात सर्वप्रथम आपण थोडे खडे मसाले घालायचे. तर जिरं घेतलं आहे, एक दालचिनीचा तुकडा घेतला आहे, लवंग घेतले आहेत आणि मिरे घेतले आहेत आणि हिरवी वेलची घेतली आहे. तर आता हे सर्व खडे मसाले तेलात घालायचे. एक चमचा जिरंसुद्धा घेतलं आहे, हे तेलात घालायचे आणि काही सेकंद याला आपण परतून घेऊया. काही सेकंद परतल्यानंतर त्यात आपण घालायचा एक कांदा. तर एक मोठा कांदा मी घेतलेला आहे. कांदा हलकासा गुलाबी रंगावर भरायचा, दोन ते तीन मिनिटांकरता गॅस थोडी वाढवून ठेवायची. नंतर आपण यात घालायचं वाटण, जे सुरुवातीला आपण वाटण केलं ना हिरवं वाटण, ते घालायचं आणि पूर्ण घालायचं. आणि ते वाटणसुद्धा दोन ते तीन मिनिट आपण परतून घेऊया. हलकंसं तेल कडेने सुटेपर्यंत आपल्याला हे वाटण परतून घ्यायचं आहे. तर इथे बघा तेल मस्त कडेने सुटायला लागलेलं आहे. दोन ते तीन मिनिट मी हे परतून घेतलेलं आहे. नंतर आपण यात घालायची थोडीशी हळद आणि लाल तिखट. तर तिखट तुम्ही तुमच्या गरजेनुसार घाला, तुम्हाला किती हवं. अगदी थोडंसं धणे पावडर घातली आहे. नंतर थोडंसं पाणी घालायचं आणि परत हे पावडर मसाले मसाल्यामध्ये मिक्स करून घ्यायचे. व्यवस्थित फिरून घ्यायचे, गॅस मात्र मीडियम ठेवायचे. तर हे व्यवस्थित मिक्स केलं आहे. नंतर आपण त्यात घालायचं टोमॅटो. तर दोन छोटे टोमॅटो घेतले, एक मोठा टोमॅटो घेतला तरीही चालेल. तर आता हे परत आपण मिक्स करायचं टमाटर. टमाटर अगदी बारीक कापून घेतलेला आहे मी, चॉपरमध्ये बारीक केला आहे. आणि नंतर आपण यात घालायचं पाणी. तर साधारण एखाद वाटीभर पाणी आपण यात घालायचं आणि फिरून घ्यायचं आणि यावर झाकण ठेवायचं आणि हा सर्व मसाला चार ते पाच मिनिट कमी गॅसवर आपल्याला मस्त असा तेल सुटेपर्यंत आपल्याला हा शिजवून घ्यायचा. तर मसाला बघा काय मस्त शिजलाय, तेलसुद्धा वर आलाय आणि कलर बघा किती मस्त आलाय आपल्या मसाल्याला. एकदा परत आपण हे फिरून घेऊया. बघा कढईने मस्त तेल आलंय. आणि कधीही भाजी करताना मसाला हा अगदी व्यवस्थित शिजायला हवा, नाहीतर भाजीच्या चवीमध्ये फरक पडते. थोडा वेळ लागतो, गॅस कमी करायची. कमी गॅसवर मस्त असा हा मसाला आपण परतून घेऊया. नंतर मी यात टाकलाय थोडासा गरम मसाला, तो सुद्धा आपण मिक्स करून घ्यायचा. चवीला अगदी मस्त लागते आणि असं ना गरम गरम भातासोबत खूप मस्त लागते ही भाजी. नंतर यात पाणी घालायचं. तर साधारण एक ग्लास मी पाणी घातलं आहे. तर खूप ही भाजी खूप पातळ करायची नाही, खूप पातळ पण नाही, थोडी घट्ट झाली तरी चालेल, पण अगदी पातळ करायची नाही. तर पूर्ण एक ग्लास मी पाणी घातलेलं आहे. मीठ घालायचं चवीनुसार, गरजेनुसार आणि याला एक आपण उकडी काढून घ्यायची. तर तुम्ही बघू शकता हलकीशी याला उकडी यायला सुरुवात झाली आहे. नंतर आपण यात घालायची पालक, जी थोडीशी आपण परतून घेतली ना ती पालक आपण यात घालायची. एकदा मिक्स करून घ्यायचं आणि यालासुद्धा आपण एक उकडी काढून घेऊया.
आणि नंतर आपण यात अंडे घालायचे. तर जे आपण अंडे फ्राय करून ठेवले होते ते भाजीमध्ये आपण असे सोडून घेऊया. गॅस मात्र मी आता अगदी कमी केली आहे आणि अगदी हलक्या हाताने फिरवून घ्यायचं हे आणि यावर झाकण ठेवायचं आणि ही भाजी तीन ते चार मिनिटे कमी गॅसवर मस्त अशी आपण शिजवून घ्यायची. तर तीन ते चार मिनटं झालेली आहेत आणि भाजी बघा, गॅस मी बंद केला आहे आणि भाजी बघा, भाजीला किती मस्त असा तेलाचा तवंग आला आहे, शिवाय सुरेख रंग आला आहे आणि मस्त अशी भाजी झाली आहे, तर्रीदार भाजी झाली आहे. शेवटी मी थोडीशी कोथिंबीर घातली आणि अशी गरमागरम भाजी तुम्ही गरम गरम भातासोबत संध्याकाळच्या जेवणात खा, अगदी मस्त पोटभर जेवण होतं, चवीला अगदी मस्त लागतं. आणि बघा दाटसर छान अशी ग्रेव्ही पण झालेली आहे, चवीला अगदी भारी लागतं. आणि आता हिवाळा आहे, बाजारात मस्त अशी पालक आलेली आहे आणि अगदी साधी सोपी रेसिपी आहे, अगदी घरच्या साहित्यात होतं, वेगळं असं काही करायची गरज नाही आहे. तर तुम्ही बघू शकता काय मस्त भाजी दिसते, भाजीला कलर बघा किती छान झालेला आहे. तर अशीच तुम्हीसुद्धा ही रेसिपी नक्की एकदा ट्राय करा, आवडलीच तर लाईक करा आणि शेअर करा. आणि तुम्ही ही रेसिपी कुठून बघता नक्की मला कमेंट्स करून सांगा. आणि अशाच नवनवीन आणि चमचमीत रेसिपी करता बघत राहा Kiran Recipe. धन्यवाद.